समाजकारणाचा चांगला पॅटर्न श्वेतपद्म विवेक कांबळे यांनी सुरू केला आहे. आमदार इद्रिस नायकवडी यांच्याकडून गौरवोद्गार. समाजकारणाचा चांगला पॅटर्न युवा नेते श्वेतपद्म विवेक कांबळे यांनी सुरू केला आहे. या पॅटर्नची व्याप्ती वाढावी. राजकीय जीवनाच्या सुरुवातीपासून समाजकारणाला महत्त्व देणाऱ्या श्वेतपद्मचे खूप खूप अभिनंदन, असे गौरवोद्गार आमदार इद्रिस नायकवडी यांनी काढले. माजी महापौर कालकथित विवेक कांबळे यांच्या जयंतीनिमित्त मिरजेत Republican Party of India Athawale पक्षाच्या मराठा आघाडीच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या व्यक्तींना समाजभूषण पुरस्कार आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते देण्यात आला. याप्रसंगी आमदार इद्रिस नायकवडी हे बोलत होते. यावेळी आरपीआयचे राज्य सचिव जगन्नाथ ठोकळे, पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष नाना वाघमारे, शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, महिला जिल्हाध्यक्ष छायादिदी सरवदे, श्रीमती रेखा विवेकराव कांबळे, माजी सभापती महादेव कुरणे, ॲडव्होकेट वासुदेव ठाणेदार, सेवानिवृत्त हेड कॉन्स्टेबल रफिकभाई खतीब, भाजपाचे युवा नेते नितेश कांबळे, आरपीआयचे मराठा आघाडीचे संतोष शिवाजी जाधव, I T सेलचे जिल्हाध्यक्ष योगेश भाऊ कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे हे उपस्थित होते. कवठेमहांकाळ येथील ज्येष्ठ समाजसेविका पॅथर विमल सदाशिव वाघमारे, समाजसेविका जयश्रीताई पाटील, समाजसेविका सुभद्रा रवींद्र केंगार, समाजसेविका अनिता अनिल हारगे, प्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर आणि सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांच्यासहित विविध क्षेत्रात काम करणाऱ्या पंधरा जणांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
आज राजकारण आणि समाजकारण याची गल्लत होत चाललेली. श्वेतला मी निश्चितपणानं योग्य वेळी योग्य सल्ला देईन. पोपट, आता भावनिक होऊन पण बऱ्याच वेळेला राजकारण करू शकत नाही. समाजकारण हा आपला बेस असलाच पाहिजे, त्यात वादच नाही. पण किती टक्के समाजकारण करावं, किती टक्के राजकारण करावं हे ठरवावं लागेल. शक्यतो जास्त त्यातला भाग समाजकारणाचा असावा, त्यामुळे समाजाला आपल्याला मदत करता येईल आणि समाजाला कुठंतरी या निमित्तानं पुढे नेताना आपली त्यात मदत होईल. त्या पद्धतीनं आपण समाजकारण करावं. निवडणुका येतात जातात, निवडणुकांच्या वेळेला मग पक्ष येतात, राजकारण येतं, ते ते त्या त्या वेळेचा प्रसंग आहे. पण त्याला आपण किती वाहून जायचं हे सुद्धा आपल्याला ठरवावं लागेल. आज मला वाटतं की ही सुरुवात चांगली केलेली आहे श्वेतने आणि मी त्याला धन्यवाद देतो, त्याचं अभिनंदन करतो श्वेतचं की.
Republican Party of India Maratha आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने सालाबादप्रमाणे समाजभूषण पुरस्कार कालकथित विवेकरावजी आप्पा कांबळे यांच्या स्मरणार्थ आणि त्यांच्या नावाने गेल्या वर्षीपासून सुरू करण्यात आला आहे. आज या पुरस्काराचं दुसरं वर्ष, यावर्षी आम्ही हा पुरस्कार दुसऱ्या वर्षी समाजभूषण पुरस्कार दिलेला आहे. या पुरस्काराच्या कार्यक्रमासाठी इद्रिसभाई नायकवडी साहेब हे प्रमुख उपस्थिती होते. त्याचबरोबर जगन्नाथ ठोकळे, महादेवांना कुरणे, नानाभाऊ वाघमारे, पोपट कांबळे, अरविंद कांबळे, याचबरोबर छायादिदी सरवदे, ॲडव्होकेट ठाणेदार या सर्वांच्या उपस्थितीत आज शेतकरी भवन मिरज येथे हा समाज पुरस भूषण पुरस्कार पार पडला. या ठिकाणी आज विविध क्षेत्रातील पंधरा समाजरत्न लोकांना आपण समाजभूषण पुरस्कार जाहीर केला आणि आज तो प्रदान करण्यात आला. मी या ठिकाणी संतोष जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यामध्ये अनिल तलरेजा असतील, अक्षय केसरखाने असतील, मिलिंद गुरव सर असतील, सतपाल दरबारे असतील व दाभाडे सर असतील, अर्जुन कोळी असतील, सोहेल कांडेकरी असतील, या सर्वांचे खूप खूप धन्यवाद देतो की विवेक कांबळे साहेबांचं नाव त्यांनी समाजभूषण पुरस्काराच्या माध्यमातून समाजा समाजामध्ये जिवंत ठेवण्याचं काम ते करीत आहेत. माझ्या त्यांना सदिच्छा राहतील एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि त्यांचं धन्यवाद देतो.